माझ्या कवितेचं नाव आहे झोपाळू नवरा. ही एका आळशी नवऱ्याची कथा आहे. नवऱ्यावर आली आहे. एका आळशी नवऱ्याची कथा आहे. एक दिस कानी इपरीत घडलं, एक दिस कानी इपरीत घडलं. गल्लीतल्या पोट्याईनं एशीवरचं कुत्रं माझ्या आड्याले टांगलं. गल्लीतल्या पोट्याईनं एशीवरचं कुत्रं माझ्या आड्याले टांगलं. म्या म्हणलं अर्ध्या रात्री बायको काहून कुहू करते. म्या म्हणलं अर्ध्या रात्री बायको काहून कुहू करते. झोपेत हिले काय कुत्रे चावते, झोपेत हिले काय कुत्रे चावते. मले येत होती झोप, मले काही उठवेना. मले येत होती झोप, मले काही उठवेना. म्या ह्याकडचा त्याकडला आडवा उभा झालो. म्या ह्याकडचा त्याकडला आडवा उभा झालो, पण डोळ्याच्या गुंगीत मले काही दिसेना, पण डोळ्याच्या गुंगीत मले काही दिसेना. म्या विचार केला बायको गेली का पळून. म्या विचार केला बायको गेली का पळून. तसाच म्या उठलो आणि कावरा बावरा घर शोधत हिंडलो. तसाच म्या उठलो आणि कावरा बावरा घर शोधत हिंडलो. बायको काय दिसेना पण कुहू काय थांबेना. बायको काही दिसेना पण कुहू काय थांबेना. मले आता वाटे घरी जादूटोणा झाला. असं झाल्यावर वाटतं जादूटोणा झालाय म्हणून. मले वाटा वाटे घरी जादूटोणा झाला. बायकोच्या जागी सटवाई आलं आणि रेकून रेकून आणलं तिनं घाईस. बायकोच्या जागी सटवाई आली आणि रेकू रेकू तिनं आणलं मला घाईस. माय दोन गेले आणि एकच राहिला. माय माय दोन गेले आणि एकच राहिला. घाबरून शाना घशात आ फुटेना आणि घामानं आंग आणि पायजामा ओला झाला. आता पायजामा कशाला ओला झाला असेल ते तुम्ही तुमचं ठरवून घ्या. आणि घामानं आंग आणि पायजामा ओला. अंधारात सापडत सापडत म्या बाहेर गेलो. अंधारात सापडत सापडत म्या बाहेर गेलो. पाहतो तर बायको सकट सारा गाव गोळा. पाहतो तर बायको सकट सारा गाव गोळा. तसा माझ्या जीवात जीव आला. तसा माझ्या जीवात जीव आला आणि मी उसारसा घेतला. पटकन डोळे करत बायकोले विचारलं. पटकन डोळे क- मोठे करत बायकोले विचारलं, एवढ्या रात्रीची गेली होती कुठं, एवढ्या रात्रीची गेली होती कुठं. तवा गावचा सरपंच म्हणे, लेका गणपा तुले ठाव आहे. तेव्हा गावचा सरपंच म्हणे, लेता लेका गणप्या तुले ठाव आहे, तुझ्या घरी काय झालं. म्या आवासून पाहू लागलो, घरी का झालं, बायको तर माझी ठणठणीत आहे. घरी का झालं, बायको तर माझी समोर ठणठणीत आहे. मग काय झालं मॅच विचारलं. मग काय झालं मॅच विचारलं. लेका आड्याले पाय, आड्याले, हा आड्याले, आड्याले सटवाईन हाय. आता मी म्हणलं सटवाईनच आहे आड्याले, बायको तर समोर आहे तर मग सटवाईनच असेल ना आड्याले. हा आड्याले सटवाईन नाही लेका कुत्री हाय. हा कुत्रीचाच आवाज काढते सटवाईन. मले वाटलं बायकोच सटवाईन झाली. आता सर्वांसमोर सांगूनही टाकलं त्यानं. मले वाटलं बायकोच सटवाईन झाली आणि गणप्या चाल धाव धावतो तुले.
सा गणप्या चाल आत धावतो तुले, म्या सारासकट भीत भीत अंदर गेलो, म्या सारासकट भीत भीत अंदर गेलो. पाहतो तो कुत्री होती वरडत, पाहतो तो कुत्री होती वरडत. समद्यान मिळून कुत्रीले घराबाहेर हादडली, सर्वांना मिळून कुत्रीले गावच्या वेशीबाहेर हादडली. बायको होती आता जास्तच खिदडली, बायको होती आता जास्तच खिदडली. चाल म्हणे तुले सटवाईन धावतो, चाल म्हणे तुले सटवाईन धावतो, अपमानाचा बदला तुले पिटवूनच घेतो, अपमानाचा बदला तुले पिटवूनच घेतो. मले म्हणते सटवाईन झोप तू ही प्यारी, मले म्हणते सटवाईन झोप तू ही प्यारी, यासाठीच का म्या तुले दिली जिंदगानी, यासाठीच का म्या तुले दिली जिंदगानी. अशी झाली बाप्पा माझ्या झोपेची गत, अशी झाली बाप्पा माझ्या झोपेची गत. तेव्हापासून मी रात्र जा जागतो रात्रभर, तेव्हापासून मी जागतो रात्रभर, तेव्हापासून मी जागतो रात्रभर.